नमस्कार मंडळी, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सावळेची जणू सावली या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. सावली जगन्नाथच्या घरी आलेली असते, तर अलका तिच्यासाठी मस्त असं पुरणपोळीचं ताट घेऊन येते आणि बोलते, पोरी चल खा आता, तुझ्या आवडीचा बेत आहे. पण सावली काही खायला तयार नसते. तेव्हा जगन्नाथ चक्क त्याच्या हाताने सावलीला भरवतो आणि हे सगळं पाहून सावलीला स्वतःची लाज वाटते. ती बोलते, मी हे सगळं नाही करू शकत, मी तुमचा विश्वासघात नाही करू शकत. मला कळलंय तुमच्याकडे माझ्या आणि ताराच्या आवाजाचा व्हिडिओ आहे आणि तुमच्याकडे इतकीच विनंती आहे, जो व्हिडिओ आपल्यातला आपल्यातच राहू द्या. माईचे माझ्यावर आणि कुटुंबावर खूप उपकार आहेत आणि विठ्ठलाच्या समोर ती त्यांना शब्द दिलाय की तुमच्या मोबाईलमधला व्हिडिओ मी डिलीट करेन. मी तुमच्यासमोर हात जोडते, पाया पडते, तुमच्याकडे असणारा तो व्हिडिओ डिलीट करा, प्लीज डिलीट करा. तेव्हा जगन्नाथ बोलतो, बाळा अगं त्या व्हिडिओतला आवाज तू ताराचा नाही, तो तुझा आहे हे सारंगला कळलंच कळणं महत्त्वाचं आहे. मग हे तुझ्यासाठी फार गरजेचं आहे. पण सावली बोलते, मी भैरवी माईला शब्द दिलाय, त्याचं काय? तेव्हा अलका बोलते, पोरी अगं शब्दावरती जग चालत नाही, तू फार भोळी आहेस, भाबडी आहेस, ऐक माझं आमचं. तेव्हा सावली बोलते, प्लीज मला समजून घ्या आणि तो व्हिडिओ डिलीट करा. आणि जगन्नाथ चक्क तो व्हिडिओ डिलीट करू लागतो. अलका बोलते, अहो हे काय करताय, तो व्हिडिओ डिलीट करू नका. तेव्हा जगन्नाथ बोलतो, असं कसं, माझ्या लेकीने माझ्याकडे हट्ट केलाय आणि तिचा तो हट्ट मी पुरवणारच. तो सावलीचा दाखवून व्हिडिओ डिलीट करून टाकतो आणि बोलतो, बाळा व्हिडिओ डिलीट केला आणि आता माझी एकच इच्छा आहे, तू सुखाने संसार कर, सुखात राहा. तेव्हा सावली बोलते, बरं चला आता मी तुमचा निरोप घेते, माझं काही कमी जास्त बोलले असेल तर मला माफ करा. एवढंच बोलून सावली निघून जाते. तर मित्रांनो, यापुढील भागात काय होणार आहे हे पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.